गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे दहा जुलै दोन हजार पंचवीस. आज आहे वार गुरुवार. त्याचबरोबर आज गुरुपौर्णिमा पण आहे. तर सर्व स्वामी भक्तांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. गुरुवार म्हटलं की बृहस्पतीचा वार आणि गुरूंचा वार. तर या दिवशी आपण आपल्या गुरूंचं स्मरण करायचं असतं, गुरूंचं आठवण काढायची असते. गुरूंचे ज्यांचे गुरु अध्यात नाही आहेत त्यांनी स्वामींमध्ये आपले गुरु बघायचे आणि त्यांना त्यांची आठवण काढायची. तर आपण आज स्वामींना आपले गुरु करून घेत असतो. तर स्वामींना गुरु कसं करायचं, स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक कसा करायचा त्याची माहिती चॅनलवर आहेच. पण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ज्यांनी एकवीस दिवसाची सेवा केलेली आहे किंवा अकरा दिवसाची, सात दिवसाची जी काही सेवा तुम्ही गुरुपौर्णिमेनिमित्त केलेली आहे तर त्या सेवा आज स्वामींच्या चरणी कशी रुजू करायची, त्याचबरोबर आज काय सेवा करायची तर त्याचीच माहिती बघणार आहोत. तर बघा, आज गुरुपौर्णिमा आहे. तर पौर्णिमा ही रात्रीच लागलेली आहे. तर आज दिवसभर पौर्णिमा असल्याच्यानं आपण दिवसभरातून कधी स्वामींना गुरु करू शकतो. तर घरी करू शकता, केंद्रात करू शकता. तर स्वामींना गुरु आपण करतो तर गुरु केल्यावर आपले जे काही कर्तव्य असते ते आपण निभावणं गरजेचं असतं, तरच स्वामी आपल्याला साथ देत असतात. कारण आपण आज एक स्वामींना वचन देत असतो, एक त्यांच्यासमोर आपण एक शपथ घेत असतो की मी तुमचा शिष्य आणि तुम्ही माझे गुरु आहात, तर मी तुमची ही ही सेवा करेल. आणि आपल्याला ती सेवा करायचीच असते, कारण आपण स्वामींना वचन दिलेलं असतं, आपल्या गुरूंना ते वचन दिलेलं असतं. तुम्हाला जमेल त्या योग्य पद्धतीनं तुम्ही सेवा घ्यायची आणि रोज आपल्या गुरूंचं स्मरण करून, गुरूंचे ध्यान करून आपण ती सेवा करून त्यांच्या चरणी ती रुजू करायची असते. म्हणजे याने काय होतं की आपल्या गुरूंची वेळोवेळ पदोपदी आपल्याला त्यांची साथ मिळत असते, आपल्याभोवती त्यांचं संरक्षा कवच निर्माण होत असतं. मग आपल्या रोजच्या येणाऱ्या छोट्या छोट्या अडचणीसुद्धा आपल्याला आपल्याला आपल्यापर्यंत ते येऊ देत नाही. त्याच्या तर बघा, गुरु आयुष्यामध्ये असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण गुरु ज्यांचा गुरुबळ मजबूत आहे, ज्यांचा गुरु चांगला आहे, त्या व्यक्तीच्या आयुष्याचं कल्याण झालेलं असतं. ते व्यक्ती कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहत नाही. त्याच्यामुळे एक वेळेस देव रुसला तरी चालतो, पण गुरु आपल्यावर रुसला नाही पाहिजे. तर आज गुरुपौर्णिमा आहे, तर आवर्जून आपल्या गुरूंची सेवा करायची, गुरूंना गुरुपद आपण घ्यायचं असतं. आणि आज जरी तुम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त काही सेवा करायला नाही जमली तरी तुम्ही आजच्या दिवस थोडीफार का होईना सेवा करायची आणि ती आपल्या गुरूंच्या चरणी रुजू करायची आहे.
तर बघा, आज तुम्ही स्वामींचा स्वामींना गुरु करायचं आणि श्री स्वामी चरित्र सारामृत. आपल्याला माहिती आहे की स्वामींचा सगळ्यात प्रभावी ग्रंथ आहे हा आणि आपल्या रोजच्या नित्य पठणामधला आहे. तर रोज म्हणजे आपण त्याचे तीन अध्याय वाचतो, पण आज त्याचं पूर्ण स्वामी चरित्र पूर्ण ग्रंथ आज वाचायचा आहे. म्हणजे एकवीस अध्याय पूर्ण वाचायचे, त्याचं पारायण तुम्हाला आज करायचं आहे. माळी जप, नामस्मरण, कारण नामस्मरणामध्ये इतकी ताकद असते की न होणारे कामं आपले होत असतात. गुरूंची जी काही गुरूंना आवडतं त्या त्या आवडीच्या वस्तू किंवा ते जे जे काही गुरूंना आवडतं ते आपण आज करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर ज्यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त सेवा केलेली आहे त्यांनी आज स्वामींच्या चरणी ती कशी रुजू करायची. तर बघा, आता बऱ्याच जणांनी एकवीस दिवसाची केलेली आहे. तर जशी तुमची सेवा झालेली आहे ती आज पूर्ण करायची, म्हणजे आज पण सेवा तुम्हाला करायची आहे. तर पूर्ण स्वामी चरित्र सारामृत किंवा तारक मंत्र, स्वामींचं जप जे काही तुम्ही घेतलेली आहे सेवा ती, कारण आपण ती संकल्पयुक्त सेवा केली आहे आणि आज तो संकल्प आपला पूर्ण होत असतो. तर काय करायचं, आज पण ती सेवा करायची, जशी रोज करत होता तशी आज पण पूर्ण करायची. आणि केंद्रात, घरी जिथे तुम्ही असाल तिथे जेव्हा तुम्ही स्वामींना गुरु करता त्यावेळेस ती सेवा त्यांच्या चरणी ती रुजू करायची आहे. म्हणजेच काय, तर आता तुम्ही पूर्ण सेवा केलेली आहे, स्वामींना सांगायचं आजपर्यंत मी जी काही सेवा केलेली आहे तुमच्या चरणी ती रुजू करतो, माझ्याकडून ही सेवा करून घेतली त्याच्याबद्दल स्वामींचे आभार मानायचे. त्याच्यानंतर अशीच माझ्याकडून सेवा करून घ्या असं त्यांना बोलायचं आणि मला चांगला सेवेकरी घडवा, माझं गुरुपद स्वीकारा असं त्यांना बोलायचं आणि स्वामींना गुरु करायचं. कारण पहिल्या दिवशी आपण संकल्प केलेला असतो, त्याच्यामुळं आज शेवटच्या दिवशी संकल्प वगैरे म्हणजे तुम्हाला काही करायची गरज नसते. नुसती नुसतं जे काही सेवा केलेली आहे ती फक्त त्यांच्या चरणी तुम्हाला रुजू करायची, बाकी काही करायची गरज नाही आहे. नंतर त्यांना गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे, जे त्यांना आवडतात ते ते त्या वस्तू तुम्हाला करायच्या आहेत, कारण ही वर्षातून एकदाच आपल्याला संधी येते आणि ही आपल्याला घालवायची नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.